राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नक्कीच उत्पादकांना दिलासा. लाल कांद्याच्या भावात किंचित सुधारणा. लासलगाव मार्केटमध्ये क्विंटलला दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपयांचा भाव. सोयाबीनचे हाल. सोयाबीन अजूनही चार हजारांच्या आतच. हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्याने विदर्भातील शेतकरी चिंतेत. तीन. कापूस कोंडी. कापसाचे भाव स्थिर, मात्र सी सी आय कर्ज केंद्रांवर खरेदी संथ गतीने, शेतकऱ्यांच्या रांगा कायम. चार. द्राक्ष बागांवर संकट. नाशिकमध्ये थंडी आणि ढगाळ हवामानामुळे द्राक्ष बागांवर डावणी रोगाचा प्रादुर्भाव वाढला. पाच. रब्बीची पेरणी. राज्यात रब्बी हंगामाची नव्वद टक्के पेरणी पूर्ण झाली. गहू आणि हरभऱ्याचे क्षेत्र वाढले. सहा. पीक विमा भरपाई. खरीप हंगामातील पीक विम्याची दोन हजार कोटींची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. सात. हळद दरात तेजी. सांगली मार्केटमध्ये हळदीला सोन्याचा भाव, प्रति क्विंटल पंधरा हजारांच्या पुढे जाण्याची शक्यता. आठ. तूर डाळीचे दर. नवीन तूर बाजारात येण्यास सुरुवात, तरीही डाळींचे भाव अद्याप चढेच राहणार. नऊ. साखर कारखाने. ऊसाला पहिली उचल एकतीसशे रुपये देण्याचा कोल्हापुरातील कारखान्यांचा निर्णय, आंदोलनाला यश. दहा. वीज बिल सवलत. कृषी पंपांचे वीज बिल माफ करण्यासाठी सरकारकडून नवीन योजना जाहीर होण्याची शक्यता. अकरा. केळीवर करपा रोग. जळगावात थंडीमुळे केळीच्या बागांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढला, उत्पादनात घट होण्याची भीती. बारा. शेतीला दिवसा वीज. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेतून पाच हजार गावांना दिवसा वीज पुरवठा सुरू. तेरा. अवकाळीचा फटका. मराठवाड्यात काही ठिकाणी झालेल्या अवकाळी पावसाने काढणीला आलेल्या ज्वारीचे नुकसान. पंधरा. दुधाला भाव नाही. गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान मिळण्यात जाचक अटी, दूध उत्पादक संघटना आक्रमक. सोळा. संत्रा निर्यात. नागपुरी संत्र्याला बांगलादेशातून मोठी मागणी, निर्यातीत वाढ झाल्याने भाव सुधारले. सोळा. शेळ्या मेंढ्यांसाठी योजना. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळाकडून कर्जासाठी अर्ज मागवले. सतरा. ऊस तोडणी मजूर. मजुरांच्या टंचाईमुळे ऊस तोडणी रखडली, हार्वेस्टर मशीनला मागणी वाढली. अठरा. नमो शेतकरी महासन्मान निधी. नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील हप्ता फेब्रुवारीत जमा होण्याचे संकेत. एकोणीस. भाताला बोनस. कोकणातील भात उत्पादक शेतकऱ्यांसाठी क्विंटलमागे पाचशे रुपये बोनस जाहीर.
वीस, रेशीम शेती. विदर्भात रेशीम शेतीकडे तरुणांचा कल वाढला, एकरी दोन लाखांपर्यंत उत्पन्नाची संधी. एकवीस, खतांचा साठा. रब्बी हंगामासाठी युरिया आणि डीएपीचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याची कृषी विभागाची माहिती. बावीस, काजू हमीभाव. कोकणातील काजूला दोनशे रुपये हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी जोर धरू लागली आहे. तेवीस, आधुनिक शेती. ड्रोनद्वारे फवारणीसाठी शेतकऱ्यांना पन्नास टक्के सबसिडी, अर्ज प्रक्रिया सुरू. चोवीस, शेतरस्ते मोहीम. पाणंद रस्ते योजनेला गती, शेतकऱ्यांचा स्वतःच्या शेतात जाण्याचा मार्ग होणार सुकर. पंचवीस, हवामान अंदाज. पुढील चार दिवस राज्यात कोरड्या हवामानाचा अंदाज, थंडीचा कडाका आणखी वाढणार. सव्वीस, दहावी बारावीच्या वेळापत्रक. दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे अंतिम वेळापत्रक बोर्डाकडून लवकरच जाहीर होणार. सत्तावीस, पोलीस भरतीची प्रक्रिया. राज्यात सतरा हजार पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात, मैदानी चाचणीचे वेळापत्रक जाहीर. एकोणतीस, टीईटी निकाल. शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल जाहीर, उत्तीर्ण टक्केवारीत मोठी घट. तीस, हृदयविकाराचा धोका. थंडीत हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले, पहाटेच्या वेळी व्यायाम टाळण्याचा डॉक्टरांचा सल्ला. एकतीस, व्हॉट्सॲप अपडेट. व्हॉट्सॲपवर आता स्टेटस शेअर करताना व्हॉइस नोटची मर्यादा एक मिनिटापर्यंत वाढवली. बत्तीस, इलेक्ट्रिक वाहने. एक जानेवारीपासून इलेक्ट्रिक टू व्हीलरच्या किमतीत वाढ, सबसिडी कमी झाल्याचा परिणाम. तेहतीस, बँक हॉलिडे. जानेवारी महिन्यात बँकांना एकूण सोळा दिवस सुट्ट्या, बँकेत जाण्यापूर्वी यादी तपासा. चौतीस, पेट्रोल डिझेल. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे दर पडले, भारतात पेट्रोल दोन रुपयांनी स्वस्त होण्याची शक्यता. पस्तीस, रेल्वे प्रवाशांसाठी. मध्य रेल्वेच्या दहा गाड्या रद्द तर काहींच्या वेळेत बदल, मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे हाल. छत्तीस, जिओचा धमाका. जिओने आणला नवीन फॅमिली प्लॅन, एका रिचार्जमध्ये चार लोक वापरू शकणार इंटरनेट. सदतीस, नोकरदारांसाठी बातमी. भविष्य निर्वाह निधी व्याजाचे पैसे या महिन्यात खात्यात जमा होणार. अडतीस, सोन्याची झळाळी. लग्नसराईत सोने पुन्हा त्रेसष्ट हजारांच्या घरात, चांदीच्या दरात मात्र घसरण. एकोणचाळीस, हवाई प्रवास. विमान प्रवाशांसाठी खुशखबर, देशांतर्गत विमान तिकीट दरात दहा टक्के कपात. चाळीस, शाळांना सुट्ट्या. थंडीची लाट आल्यास प्राथमिक शाळांच्या वेळेत बदल करण्याचे शिक्षण विभागाचे अधिकाऱ्यांना आदेश. एक्केचाळीस, आधार कार्ड. दहा वर्षापूर्वीचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ, मोफत करता येणार अपडेट. बेचाळीस, राम मंदिर दर्शन. अयोध्येत रामललाच्या दर्शनासाठी आता ऑनलाईन पास सुविधा सुरू, रांगा कमी होणार. त्रेचाळीस, स्टार्टअप इंडिया. महाराष्ट्रात नवोद्योजकांसाठी नवीन धोरण, बिनव्याजी कर्जाची मर्यादा पन्नास लाखांपर्यंत वाढवली. चौवेचाळीस, फ्लूचा धोका. मुंबई पुण्यात इन्फ्लुएन्झा रुग्णांची संख्या वाढली, मास्क वापरण्याचे आवाहन. पंचेचाळीस, एसटी प्रवास. महिलांना अर्ध्या तिकीट दरात प्रवास योजनेमुळे एसटी महामंडळाच्या उत्पन्नात विक्रमी वाढ.
सेहेचाळीस, मतदार यादी. नवीन मतदार नोंदणीची मोहीम पंधरा जानेवारीपर्यंत सुरू, अठरा वर्ष पूर्ण झालेल्यांना संधी. सत्तेचाळीस, फास्टॅग नियम. गाडीच्या काचेवर फास्टॅग योग्य ठिकाणी नसल्यास दुप्पट टोल आकारला जाणार. अठ्ठेचाळीस, महावितरण. थकीत वीज बिलासाठी आता थेट कनेक्शन कट नाही, ग्राहकांना आधी नोटीस मिळणार. एकोणपन्नास, सायबर क्राईम. डिजिटल अरेस्टच्या नावाने फसवणूक वाढली, अनोळखी व्हिडिओ कॉल उचलू नका. पन्नास, हवामान.